नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत. आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज मी स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. वीस लाख राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय, महत्वाचे परिपत्रक निर्गमित, मोठी बातमी दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, वीस लाख कर्मचाऱ्यांसाठी शासनाद्वारे महत्त्वपूर्ण परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग मार्फत निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला मित्रांनो, पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे परिपत्रक निर्गमित. संबंधित परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग मार्फत निर्गमित झालेले आहेत आणि या परिपत्रकान्वये वीस लाख कर्मचाऱ्यांचा हा मोठा निर्णय त्यांच्यासाठी घेण्यात आला आहे आणि शासनाने निर्गमित केलेल्या परिपत्रकाचे स्पष्टीकरण पाहूया. चला तर पाहूया स्पष्टीकरण. त्या अगोदर स्पष्टीकरण पाहण्याच्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आणि शासन निर्णय आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण या व्हिडिओचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. राज्यातील वीस लाख राज्य कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीचे सर्वात मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य शासनाने वीस लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने अत्यंत महत्त्वाचा आदेश सुद्धा आज निर्गमित केला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी आता लवकरच केली जाणार आहे. काय तो महत्त्वाचा आदेश काय आहे त्याच्यामध्ये? महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कालच निर्गमित केलेला किंवा झालेला संपूर्ण शासन निर्णयाचा आदेश आपण स्पष्ट करत आहोत. महाराष्ट्रात कोरोना काळ आल्यानंतर शासन स्तरावरून जे काही शासन आदेश निर्गमित करण्यात आले आणि परिपत्रक हे कर्मचाऱ्याच्या संदर्भातले असायचे, त्या सर्व परिपत्रकाचे डिजिटल स्वरूपाची होती आणि त्यामुळे आता त्या राज्य शासनाला हा महत्त्वाचा शासन निर्णय त्या संदर्भात पारित करावा लागला आहे, ज्यामध्ये यापुढे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना संदेश इन्स्टंट मेसेजिंग ॲप्स द्वारा ॲपच्या द्वारे करण्याबाबतचा संपूर्ण शासन आदेश आहे. याद्वारे कोरोना काळामध्ये ईमेलद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे, टेलिग्रामद्वारे वेगवेगळे शासन आदेश कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचवले जात असे आणि त्याद्वारे कर्मचाऱ्याकडून माहितीची देवाणघेवाण होत होती. परंतु आता मात्र महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने जो हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, ज्या शासन निर्णयान्वये आता स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की आता शासकीय कर्मचाऱ्यांच्या कामकाजाचे संदेश ॲप वापर केला जाणार आहे. म्हणजेच आता शासकीय कामकाजात प्रत्येक कर्मचाऱ्याला संदेश ॲपचा वापर करावा लागणार आहे किंवा केला जावा लागणार आहे किंवा करावा लागणार आहे, असा महत्त्वाचा शासन आदेश आहे. या शासन निर्णयामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की आधीच केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना या संदेश ॲपचा वापर करत आहेत. एन I C मार्फत तयार केलेले हे व्यवस्थित आणि सेक्युर ॲप आहे. हे ॲप प्ले स्टोअर वर उपलब्ध सुद्धा आहे. याआधी सरकारी कर्मचाऱ्यांच्या माहितीची देवाणघेवाण साठी व्हॉट्सअप, टेलिग्राम किंवा ईमेलचा वापर करत होते, परंतु यापुढे मात्र आता संदेश ॲपचा वापर करावा लागणार आहे. अतिशय सुरक्षित असे हे ॲप आहे, सिक्युअर ॲप आहे. या ॲपचे वैशिष्ट्ये सुद्धा सुंदर दिले आहेत. हे ॲप व्हॉट्सअप सारखेच आहेत. यामध्ये सुद्धा ग्रुप तयार करता येतात, प्रायव्हेट मेसेज पाठवता येतात किंवा सगळ्या गोष्टी यामध्ये होणार आहे आणि ओ टी पी अलर्ट सुद्धा यामध्ये असणार आहे. असे जे महत्वाचे ॲप संदेश नावाचे ॲप आता प्ले स्टोअर वर उपलब्ध आहेत. ते यापुढे आता शासकीय माहितीच्या देवाणघेवाणीसाठी आता ते वापरले जाणार आहे किंवा त्याचा वापर करावा लागणार आहे. असे हे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झाले आहेत. निश्चितच या पत्राप्रमाणे आता आपल्याला कार्यवाही करावी लागणार आहे, म्हणून आपल्यासाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. येत्या काळामध्ये कर्मचाऱ्यांना व्हॉट्सअप, टेलिग्रामच्या ऐवजी ईमेल I डीच्या ऐवजी संदेश ॲपचा वापर करावा लागणार आहे आणि प्ले स्टोअर मधून तुम्हाला ते डाउनलोड करून घ्यावा लागणार आहे.
आणि त्याची फीचर सुद्धा याच शासन परिपत्रकामध्ये दिलेली आहे. तुम्ही जर शासन निर्णय पाहिला तर त्यामध्ये स्पष्ट माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे निश्चितच हे ऍप सुद्धा कर्मचाऱ्यांसाठी फ्रेंडली असणार आहे. तरी सुद्धा संदर्भातील तरी सुद्धा या संदर्भातील काय नवीन मेसेज आहेत, काय पत्रक आहे किंवा हे ऍप कसे वापरायचे या संदर्भात व्हिडिओ लवकरच यूट्यूब चॅनल माध्यमातून Active Education channel मार्फत स्पष्ट केले जाणार आहेत. आणि या शासन निर्णयाची Link मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आली आहे आणि या शासन निर्णयाची पीडीएफ सुद्धा तुम्ही प्राप्त करू शकता. जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे त्याची ही निळ्या रंगाने दिसणारी ही एक Link आहे. या ही Link आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आली आहे, तिथून पाहू शकता. असेच नवनवीन प्रकारचे नवनवीन video active education YouTube channel मार्फत नियमित व्हायरल केले जाणार आहेत. म्हणूनच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेट प्राप्त करा. पुन्हा मित्रांनो नवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much. Lot of thanks.